रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेडचा कार्यकर्ता मेळावा व पदनियुक्ती समारंभ काल पुण्यामध्ये पार पडला. पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. श्रमिक ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी रामदासजी आठवले यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये अनेक कार्यकर्त्यांना जिल्हा पातळीवरती तसेच तालुका पातळीवरती नवीन पदनियुक्त्या करण्यात आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये हर्ष व जल्लोषाचे वातावरण दिसत होते.
आहे. रिपब्लिकन पक्षाची चळवळ जी आहे, आठवले साहेब चालवतात, त्या चळवळीला आधार दिला पाहिजे, ती चळवळ पुढे चालली पाहिजे. याच्यासाठी या महाराष्ट्रामध्ये जे तळागाळातील माणसं आहेत, असंघटित आहेत, कामगार आहेत, स्त्रिया आहेत, महिला आहेत, जे जे प्रश्न लोकांच्यापर्यंत डोळ्यापर्यंत नाहीत, त्याच्यासाठी जे संघटन करायला पाहिजे, ते संघटन करण्यासाठी म्हणून महाराष्ट्र प्रदेश रिपब्लिकन पार्टी ह्या आठवले गटानं या ठिकाणी श्रमिक ब्रिगेडचा हा मेळावा घेतलेला होता. हा मेळावा करण्यासाठी खूप मेहनत घेतली, त्या मेहनतीचं फळ आलं आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये विचारवंताचे त्या ठिकाणी विचारवंतांनी विचार मांडले आणि महाराष्ट्रातून सर्व ठिकाणचे लोक आले आणि त्यांनी या मेळाव्याला हे केलं. आमचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये जसा हा कार्यक्रम होतो तसाच या महाराष्ट्राबाहेर संपूर्ण देशापर्यंतचा कार्यक्रम गेला पाहिजे म्हणून आम्ही नोंदणी याची दिल्लीमध्ये केलेली आहे आणि ह्यामधून तीन राज्यामध्ये आता आमच्या पक्षाचं संघटन चालू आहे आणि त्याच्यानंतर उर्वरित सर्व राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची चळवळ ही पुढे चालणार आणि संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड आठवले या नावाची चळवळ एक ब्रँड झाल्यासारखी होईल आणि त्यांनी संपूर्ण देशामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी म्हणून ह्या श्रमिकांचं गुण चांगलं व्हावं यासाठी ही सातत्यानं चळवळ पुढं काम करत राहील असा आम्हाला विश्वास वाटतो. म्हणून या ठिकाणी आज आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याप्रमाणे हा पुढील भविष्यामध्ये सुद्धा प्रतिसाद मिळावा ही आमची भूमिका आहे.
लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचा आज पुणे शहरामध्ये या पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृहामध्ये मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. भविष्यकाळात या मेळाव्याच्या माध्यमातून ही लोकचळवळ उभी राहून संपूर्ण राज्यामध्ये रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं तळागाळातील माणसाचं काम, शोषित वंचित घटकाला न्याय देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानिमित्त आज आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार ॲडव्होकेट LT Sawant साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. या मेळाव्यात जवळजवळ 100 मग राज्य लेवलचे पदाधिकारी असतील, जिल्हा असतील, तालुका असेल, शहर असेल, या लेवलच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन ही चळवळ गतिमान करण्याचा प्रयत्न या मेळाव्याच्या माध्यमातून केला आहे. निश्चितपणे मला या आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगावंसं असं वाटतं की रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड ही चळवळ सर्वसामान्य कार्यकर्त्याकरता आणि सर्वसामान्य शोषित वंचित घटकाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करेल.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले श्रमिक ब्रिगेड यांचा या संघटनेचा कार्यकर्ता मेळावा आणि पदनियुक्ती समारंभ आज पुणे येथील ज्या पंडित जवाहरलाल नेहरू नाट्यगृहामध्ये आयोजित केला होता. यामध्ये सुमारे 100 पदाधिकाऱ्यांना पदं देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि यात संपूर्ण महाराष्ट्रातली पदं असतील, जिल्ह्यातली पदे असतील, तालुक्यावरील पदे असतील आणि शहरातली पदे असतील, अशी सर्व पदं देऊन या ठिकाणी त्यांचा पदनियुक्ती करण्यात आलेली आहे. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड हे नेहमीच गोरगरीब जनतेसाठी, श्रमिकांसाठी, कष्टकऱ्यांसाठी लढा देत असतं. त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडणं, न्याय हक्कासाठी लढत असतं. न्याय हक्क त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रेसर असतं आणि या भविष्यात देखील रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने जनमानसांसाठी, जनमानसांच्या न्याय हक्कासाठी तीव्र असे लढे, आंदोलने केली जातील आणि संघटन हे मजबूत करून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी संघटना कार्यरत राहील अशी सर्व पदाधिकाऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि मी देखील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना बळकट करण्यासाठी विशेष प्रयत्न करत राहील.